दाखव दाखव, नखरे करून दाखव. बघ बघ बघ, उडी मार उडी मार. अंगातच मस्ती. आता बेडशीटची काय उलटी सुलटी केली आहेस ती सरळ करायची तू. अय अडकून राहील तो, तो तोडूनही टाकेल ते.
ए, थांब.
बघ त्याच्या अंगातच कळी.
अंगातच कळ तुझ्या अंगात.
परत मस्ती करायला बसलाय आता. ए काय पळवायचं नाही, मार. तुझी वरती जागा आहे रे
वरान कुठे दिले
मोठा साहेब.
आंघोळ केला ना आज.
मग म्हणूनच तो आकडून दाखवते. वरती काय आता कसलं वाजत तुला? तिकडे काय नाही आहे कपाटात, नुसतं आपला शोधत काय कुठे आहे काय कुठे आहे.
ए,
झालं कपाट उघडायला गेला काय झाला कार्टून. सुटी बघा कशी झोपली आहे ती. हा काय किती पुसलेस किती अंग. हे बघा सगळं असं पुसून काढलं नाही तिने.
ते वैपून राहिलं इकडे बघ.
मी आता बघितलं ते पूर्ण.
झाड मोडशे. अरे
तो ना कार्टूनच आहे सगळे नुसती हे करत. आंघोळ केलं नाही तर आकडतोय. हे सगळी फुलं काढत असतो हा तो. झाडांना झरत झरली काय बघ आता काय शोधलं असतो.
हे, माती कशाला खायला बघतोय?
माती ते आता आंघोळ केलीस ना तोंडाला लागणार नाही ती. हे बघा सुटी झाडं लावतीये आता. चालली कुठे? आणि हा काय करतोयस तू? आता याच्यातलं काहीतरी ओढशील.
फोडायला काय नव्हतं ग.
ओढायला काय ते. हे सुटी काहीतरी वेगळंच वाकून बघते तिकडे आता. हा बघा कसा फिरतोय तो. हा काय करतोय तर कळत नाही. तू पायान चेचून दे जरा, तेवढं काम कर. काय रे गोल्डन? स्वीटी तिकडून बघतीये. गोल्डनचं काय वेगळंच असतं. हे याला पुढे पुढे यायचं आहे, सरकायचं आहे हळूहळू. तुला जागाच नाही देणार कोण. ए स्वीटी ये. त्या पिशवीत काय वाकून बघतोयस रे सारखा?
थोडं कट टाकूया.
ए ए ए पान नाही काढायची. हो आता पैंगळ गेला त्याची कळी काढतोय पिशवीत आहे तो. बघा तिथे आहे, आतमध्ये. चावायला पाहिजे तुला.
हे झाडात
घेतलास? कुठे आहे? घेतलं ना वाटतं त्याने. पैंगळ खाल्लं नाही, पाडलं पाडलं त्याच्यात पाडलं नाही पिशवीत. तो बा आतमध्येच आहे.
बघ सेंटरला आहे का बघ ग.
काय गेलं आतमध्ये? पान आहे ते. काढ. तो आणखी आतमध्ये चाललाय, तू उगाचच त्याला काढायला बघतोय.
चल जरा सोड.
मातीत गेलाय तो पैंगळ, म्हणून तो काढत नाहीये. पाडशील पिशवी ती. तो पिशवी उचलून आणशील नाही तर. स्वीटला सगळ्यात वेगळाच असतात. चालू दुर्वा खाते डोक्यावर तुझ्या.
झालं, बरोबर झालं नाही? थोडं मातीवरती पाहिजे आहे, म्हणजे बारीक करून टाकली पाहिजे. चल.
तर आंघोळ केली ना आज आणि नाकाला वगैरे बघ माती सगळी. ती बघ फक्त फिरतीये फक्त, बाकी काय आहे त्याचे कारनामे काय नाही.
हे झालं, चल पाठीमागे ठेव इकडे.
बघ असं बघतोय तो कार्टून. हे बघ आता सुटी येते. हे गोल्डन इतके माती आतमध्ये घेऊन गेलाय. तिच्या पाटणं कशाला तू? ती काय खायला थोडी आलीये, ती बघायला आलीये. त्याच्याला काय घेऊ नकोस, चपाटी हो. पिशवी हे करशील, पाडशील ती. ती बघ कशी शांत आहे, नाही तर तू काठी आहे जड आहे तिथे. हा बघा तोंड, अरे तोंड आणखी इकडे गोल्डन. आता मग पकडण्यासाठी कळतंय कळतंय तुला, पाणी उडवतोयस ते सगळीकडे.
हे हे काय
मग कशाला पाहिजे तुला तो? आणि काय मग मी भेटणार नाही, काम वाढवून ठेवशील. ती बघ कशी बसली आहे ती. अरे तोंडच काय कसं तू मजा वाटते गोल्डन ते पाण्यात. हा बघा तोंड घालतो हे पाणी बुडाल.
तिकडे ओल ती बघ.
ए बाई घाण लावणार आहे, चल उठ येडू. आधीच ओल झाली आहे इथे. काय आहे तुमचं दोघांचं? गोल्डन मारेल ती. बघ सगळे आणलेच घरात ते. हे काय चालला गेल तिकडे. पान घेऊन कशाला फिरतोयस? जेवण झालं, सगळं झालंय तुझं. ते किती माती आणलं नाही ते बघ घरात. मला डबल काम. हे काय रांगोळी काढली आहेस येडा? तिकडे पुढे येऊ नकोस तू, आणखी जाशील काहीतरी उचल. गोल्डननी सगळी झाडं घेऊन आलाय वरती, सगळी झाडं आणले आहेत त्याने. आमचा गोल्डन लय हुशार होय ना. तो म्हणेल माझे माका तर वरती येऊच लागतं.
मी काय सांगतो माहिती आहे?
का काय बघतोय बघा.
समोर बघा कबूतर बसले खिडकीवर. तू बघत होतास तितक्यातच हल्लास. ते बघा तिकडे कबूतर बसलाय, त्याला गोल्डन बघतोय. काय शोधतोयस ते? गोल्डन बघा दुर्वा शोधलं त्याच्यातली वाटतं, दुर्वा काढतोय त्याच्यातली. काय करणार याला, दुर्वा भेटतच नाही ना कुठे. गोल्डनचे आता गार्डन इकडे तयार होणार आहे ना, तर गोल्डन जाम खुश झालाय, माझं गार्डन माझं गार्डन.
चला तिकडून ठेवायला घे. गोल्डन काय रे, झाडं बघतोय कुठे ठेवली ती आपण? होय. कुठे चालला, कुठे चाललास तू?
गोल्डनने आपली बाग तयार केलं नाही. हे बघा गोल्डनची नवीन बाग तयार झाली आहे आता. इकडे गोल्डन दररोज येणार आहे झाडांना पाणी घालायला.
गोल्डन चल, दोन तीन झाडं ते आणून ठेवतो जा तिकडे जा.
काय कामाचं नाही त्यामुळे जास्वंदीचं घेऊ.
हे गोल्डन इकडे
गोल्डनचा काय उपयोग नाही आहे, फक्त बघायला.
इकडे तिकडे फिरायला
गोल्डन मला मदत केली आहे.
चल
गोल्डू इकडे ये.
चल गोल्डन इकडे.
गोल्डन ये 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 ये. दमलाय बिचारा. तेव्हा आपण फुल पण फुल
अजून एक होतं खाली.
एक फुल गेलं ते बघ तिकडे उडत गेलं का गोल्डनने काढलं काय माहिती.
हे तोडशील चल.
हा फुलं काढायला येईल. हा बघ. ए मला हे उचलायला मदत कर बघ. हे बघ हे उचलायचं आहे आपल्याला आता, ते उचलायचं आहे. हे बघ हे उचल आणि इथं वरती टाक.
होय
ऐकलंस ना माझं? त्याच्यात मला वाटतं वाळू झाडं दाखवायचं तुम्ही बाहेरचं दाखवतो, खाली का बघतोय?
तो फुलं फुलं दाखवतोय.
उभं राहून दाखवते. ए कार्टून तू येणार आहे ना?
ये इकडे
गोल्डी इथनं काढून इथनं काढायची आणि घरी घेऊन जायची.
चल ना.
तो फुल दमलाय. जितक्या वेळा मी फेऱ्या मारल्यात ना तितक्या वेळा त्याने मारलं नाही. आता काय भूक लागली ते. तिकडची दाखव झाडं, तिकडची दाखव, तिकडची ही आपली आहेत ना.
कधी खाल.
ए बाबा ही बघ, ही आपली आहेत ना, ही बघ, ही बघ झाडं आपली आहेत ना ही.
ही बघ, ही बघ, ही झाडं कोणची आहेत?
मग हा काहीतरी शोधण्याच्या नादात. त्याला पण बघ किती कळ्या येतात बघ.
ए दगड उचलशील.
कळ्या भरपूर आल्या, त्याला पण आल्या, त्याला पण आज फुल फुल झालं.
बघितलं, घातलं देवर आम्ही.
खाली एकदम खालच्या साईडने फुल.
चला गोल्डन.
तो फुल दमलाय, त्याच्यामुळे काय आज बघण्याची पण हे नाही, तिथलं एवढा दमलाय.
ए गेला कुठं?
काय काय हो साहेब, साहेब आमचे बघतच नाही आमच्याकडे.
घर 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 फिरत आहे.
ए यार.
ए, इकडे बघ. बोलत ना कुठे मागून बघतोय. चांगला. इकडे आवाज जरा.
चला.